अ, सर्वांना नमस्कार. बघा, शिक्षक बदली संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपल्या सगळ्यांसमोर शेअर करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. बघा मित्रांनो, शिक्षक बदल्यासंदर्भात जे काही एकवीस जून दोन हजार तेवीसचं शासन निर्णय होता शालेय शिक्षण विभागाचा, याच्यानंतर खूप मोठ्या अडचणी निर्माण झालेल्या होत्या. त्याच्यामध्ये शिक्षक बदल्या पूर्णपणे बंद के करण्यात आलेल्या होत्या. परंतु त्याचा वेळोवेळी आपण अटल शिक्षक संघटनेच्या माध्यमातून पाठपुरावा केला आणि जिल्हांतर्गत बदल्यासाठी त्या ठिकाणी अठरा जून दोन हजार चोवीसला शासन निर्णय घेण्यास शासनाला भाग पडले. त्याचबरोबर ज्यावेळी आंतरजिल्हा बदली देखील वेळापत्रकात कुठेही नव्हती आणि जवळपास स्किप करून टाकलेली होती शासनाने, त्यावेळेस मी स्वतः त्या ठिकाणी अटल शिक्षक संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करून शासनाला आंतरजिल्हा बदल्याचं देखील वेळापत्रक तत्काळ जाहीर करण्यासाठी आपण त्या ठिकाणी भाग पाडलं. त्यासाठीचा सगळा इतिवृत्तांत तुम्हाला दिलेला आहे, तुम्हाला माहिती आहे. ओके, परंतु आजची जी अपडेट आहे आंतरजिल्हा बदली संदर्भात ही सगळ्यात मोठी अपडेट आहे. त्याचं कारण असं की ज्या आपण आंतरजिल्हा बदल्या महत् प्रयासानं त्या ठिकाणी शासनात सुरू करायला भाग पाडलं, परंतु त्याच्यावर खूप मोठं संकट हे अपडेट नुसार आपल्याला दिसत आहे आणि त्याच्यामुळं खूप कमी बदल्या त्या ठिकाणी आंतरजिल्हा बदला होतील अशी एक शक्यता निर्माण झाली आहे. तर ती अपडेट काय आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर बघा मित्रांनो, ज्या जुन्या बदल्या आपल्या झाल्या तर या आपल्या प्रत्येक जिल्हा परिषद आपली त्या ठिकाणी रोस्टर भरायची आणि ज्या जिल्हा परिषदांनी त्या ठिकाणी रोस्टरमध्ये एखाद्या विशिष्ट प्रवर्गात अतिरिक्त जागा दाखवल्यात, अशा जर एकूणच जरी अतिरिक्त जागा असतील तरी देखील आज तागायत मागच्या टप्प्यामध्ये त्या बदल्या त्या ठिकाणी एखाद्या जिल्हा परिषदमध्ये एकूण शिक्षक अतिरिक्त असतील आणि दुसऱ्या एखाद्या प्रवर्गात रिक्त असतील तर रिक्त प्रवर्गाच्या बदल प्रवर्गाच्या बदल्या त्या ठिकाणी होत होत्या. ज्या प्रवर्गामध्ये रिक्त जागा आहेत त्या तरी बदल्या त्या ठिकाणी होत होत्या. परंतु आजची जी सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे ती अशी की यावेळी मात्र त्या ठिकाणी जर तुमच्या जिल्हा परिषदमध्ये तुमच्या प्रवर्गात अतिरिक्त असतील, त्यांचा तर अगोदरही बदल्या होत नव्हत्या, आताही होणार नाहीत, परंतु एकूणमध्ये अशा अतिरिक्त प्रवर्ग असणारे लोक जर एकूणमध्ये अतिरिक्त झाले तर त्या ठिकाणी जोपर्यंत हा अतिरिक्तचा आकडा झिरोवर झिरोपेक्षा कमी येत नाही, म्हणजे तिथं जागा रिक्त होत नाहीत, तोपर्यंत ते ते एकही बदली दुसऱ्या जिल्हा परिषदमधून होणार नाही. फॉर एक्झाम्पल, जर बीड जिल्हा परिषदमध्ये जर शंभर लोक जर त्या ठिकाणी अतिरिक्त ठरले आणि नवीन संच मान्यतेमुळं या ठिकाणी अनेक अशा महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद आहेत की एकूणमध्ये त्या ठिकाणी अतिरिक्त आकडे होत आहेत आणि एकूणमध्ये अतिरिक्त आकडे झाल्यामुळं त्या ठिकाणी जोपर्यंत आंतरजिल्हा बदलीने जेवढे अतिरिक्त आहेत त्याच्यापेक्षा जास्त लोक बाहेर जाणार नाहीत तोपर्यंत एकही बदली त्या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून जर बीडमध्ये त्या ठिकाणी शंभर लोक जर संच मान्यतेनुसार अतिरिक्त झाले तर महाराष्ट्रातून एकही व्यक्ती जोपर्यंत हे शंभर लोक बाहेर जाऊ शकत नाहीत तोपर्यंत येणार नाही. एकशे एक वाघ गेल्यानंतर एक कोणत्या तरी रिक्त प्रवर्गातून येईल आणि अशा पद्ध पद्धतीने रिक जेवढे लोक अतिरिक्त आहेत त्याच्यापेक्षा जास्त लोकांना बाहेर जावं लागेल, तेव्हा एक अर्ध्या दोन बदल्या त्या ठिकाणी होतील. आणि जर आता नवीन संच मान्यता ज्या झालेल्या आहेत त्याचा जरी विचार आपण केला तरी त्या ठिकाणी मोठ्या अडचणी निर्माण होऊ शकतात. आणि म्हणून अनेक जिल्हा परिषदमध्ये असं होईल की बदली प्रक्रिया ही नाममात्र स्वरूपाची होईल किंवा अनेक जिल्हा परिषदमध्ये एकही बदली होणार नाही, फक्त तिथून बाहेर जातील परंतु एंटर तिथं होणार नाहीत. आणि विशेष म्हणजे बाहेर जाण्यासाठी सुद्धा जर बाकीचीही जिल्हा परिषदमध्ये त्या ठिकाणी जर लोक अतिरिक्त असतील तर बदल्याला खूप मोठा परिणाम त्या ठिकाणी होणार आहे. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी ज्या जिल्हा परिषदांचे रोस्टर मंजूर झालेले नाहीत तर अशा जिल्हा परिषदला त्या ठिकाणी झिरो झिरो पद दाखवण्याचे आदेश ग्रामविकास विभागाकडून देण्यात आलेले आहेत. आणि ज्या जिल्हा परिषदमध्ये रोस्टर मंजूर झालेले आहेत नवीन, तर या नवीन मंजूर रोस्टरनुसार त्या ठिकाणी जर अतिरिक्त पद असतील तर त्या ठिकाणी देखील ते अतिरिक्त पद मायनसमध्ये जाईपर्यंत एकही बदली त्या ठिकाणी होणार नाही. आणि जर ते प्लसमध्येच असतील म्हणजे अतिरिक्तमध्येच असतील, रिक्त पदापेक्षा अतिरिक्त पदं जास्त असतील तर त्या ठिकाणी एखाद्या कॅटेगरीमध्ये कितीही जागा रिक्त असू द्या, एकही बदली त्या ठिकाणी होणार नाही. आणि त्याच्यामुळं या बदली प्रक्रियेमुळं एक मोठं संकट या ठिकाणी त्या ठिकाणी दिसत आहे. आणि जर संच मान्यतेत नक्की प्र आता जिल्हा परिषदनी आहे नक्की किती लोक रिक्त आहेत किंवा किती अतिरिक्त याचा प्रॉपर आकडा जोपर्यंत आपल्याकडे येणार नाही तोपर्यंत प्रॉपर आपण त्याच्यावर पूर्ण शंभर टक्के सांगू शकत नाही. परंतु माझा असा अंदाज आहे की ह्या बदल्या या वेळच्या हजारात न होता शेकड्यामध्ये येण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. जर या संच मान्यता नक्की कशा झालेल्या आहेत आणि प्रमोशन किती झालेले आहेत या चार पाच दिवसाचा जो अवधी दिला त्याच्यामध्ये आणि येत्या दोन चार दिवसामध्ये, कारण की दोन ते तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी आंतरजिल्हा बदलीच्या जागा भरण्यासाठीची सुद्धा टॅब ओपन होण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे येत्या दोन ते तीन दिवसाच्या आत हा टॅबसुद्धा जागा भरण्यासाठी जिल्हा परिषद यांच्यासाठी कदाचित उद्यापासून देखील हा सुरू होऊ शकतो. आणि हा टॅब सुरू झाल्यानंतर जर तेथील प्रमोशन झालेले असतील तर काही जागा रिकाम्या होण्याला चान्स आहेत. आणि शिवाय संच मान्यतेत नक्की त्यांना आता किती प्रकरण आली, नवीन ज्या संच मान्यता झालेल्या आहेत त्याच्यामध्ये किती जागा आलेल्या आहेत, याच्यामध्ये अतिरिक्त कोणी ठरतंय का हे देखील त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि या दृष्टिकोनातून जर मोठ्या प्रमाणात जर त्या ठिकाणी जागा रिक्त एकूणमध्ये असतील तरच त्या ठिकाणी ज्या रिक्त प जे रिक्त प्रवर्ग आहेत त्याच रिक्त प्रवर्गावर त्या ठिकाणी बदल्या होतील आणि जे ती ज्या ठिकाणी रोस्टर त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले नाही, विभागीय मागा मावककडून रोस्टरला मंजुरी नाही, तेथे सर्व प्रवर्गाच्या झिरो झिरो जागा दाखवून त्या ठिकाणी जेवढे त्या प्रवर्गाचे लोक इतर जिल्ह्यात गेले तेवढेच साखळी पद्धतीने लोक इन होतील. जेवढे आउट तेवढे इन, जिथं हे नाही म्हणजे रोस्टर मावककडून मंजूर नाही आणि जिथं रोस्टर मंजूर आहे तिथं रिक्त एकूणमध्ये रिक्त जागा असल्याशिवाय त्या ठिकाणी एकही बदली त्या ठिकाणी होणार नाही. कोणत्याही प्रवर्गात कितीही जागा असू, अतिरिक्त प्रवर्गाची तर होणार नाही, पण रिक्त प्रवर्गाची सुद्धा त्याच्याशिवाय होणार नाही. आणि म्हणून या दृष्टिकोनातून हे आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, याच प्रकारे प्रकारचे बदली संदर्भात शिक्षक आंतरजिल्हा असेल, जिल्हांतर्गत बदली, वेगवेगळे अपडेट तुम्हाला या ठिकाणी वेळोवेळी भेटणार आहेत. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. याच्यानंतर देखील ज्या काही अपडेट असतील त्याही आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील आणि जे काही आपल्या अडीअडचणी समस्या असतील तर त्या देखील नक्की कमेंटमध्ये सांगा. आपलं मत देखील या ठिकाणी कळवा की आपल्या जिल्हा परिषदची परिस्थिती नक्की काय आहे, की तिथं अतिरिक्त शिक्षक आहेत, रिक्त जागा आहेत किंवा कशी आहे, याचाही एकंदरीत आढावा जर दिला इथं कमेंट सेशनमध्ये तर आम्हाला त्या ठिकाणी मॅन समजून घेणं कुठील काय परिस्थिती याला मदत मिळेल. आमच्याकडं तर डाटा बऱ्या प्र पद्धतीने आहे बऱ्याच ठिकाणचा, परंतु तुमच्याकडेही जी इन्फॉर्मेशन असेल ती त्या ठिकाणी शेअर करा, जेणेकरून याचा लाभ घेऊन आपल्याला शासन दरबारी काही आपल्या मागण्या देखील पोहोचवता येतील आणि जास्तीत जास्त कसा लाभ आपल्या लोकांना आंतरजिल्हा बदलीमध्ये करून देता येईल याच्यासाठी प्रयत्न करता येतील. ओके, नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं कोणीही विसरू नका, कारण की वेगवेगळे आपल्या संदर्भातील व्हिडिओ या ठिकाणी वेळोवेळी येत राहणार आहेत. ओके, सगळ्यांना धन्यवाद.